रमजान ईदच्या पूर्वसंध्येला जुन्या वादातून शास्त्री नगरातील दोन गटात बुधवारी रात्री जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही गटातील व्यक्ती जखमी झाले आहेत. दोन्हीकडून परस्पर विरुद्ध दिलेल्या तक्रारींवरून पोलिसांनी अठरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र तक्रार मागे घे अन्यथा जिवंत सोडणार नाही असे म्हणत शहनवाज नबीलाल शेख यांच्या घरात घुसून आईला धमकी देण्यात आली. शास्त्री येथे राहणारा शहनवाज नबीलाल शेख वय पंचवीस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जुन्या वादातून त्याच्यावर शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास आरोपी मोहसिन सलीम नदाफ, सलीम नदाफ, सोहेल नदाफ, उमर नदाफ, सकलेन नदाफ, गुलाब पठाण, अझहर मलंग, आमीन लालसाब नदाफ, मेहराब सरफराज नदाफ, सरफराज नदाफ तसेच त्यांच्या इतर तीन ते चार जणांनी फिर्यादी उमर हॉटेल हानफिया मस्जिदजवळ रोजा सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणण्यासाठी मौलाली चौकाकडे जात असताना वरील आरोपींनी फिर्यादीला रस्त्यात अडवून हमारे खिलाफ तक्रार क्यों दिया, तेरे को आज खलास करेंगे असे म्हणत आरोपी मोहसिन नदाफ हॉटेलमधील चाकू फिर्यादीच्या पोटात मारणार तेवढ्यात फिर्यादीने हाताला झटका देऊन तो सोडवला आणि तिकडून पळून जात असताना आरोपीने पाठीवर चाकूने वार केला आणि दगडफेक करत हल्ला चढवला. या हल्ल्यात जखमी झालेल्या शहनवाज नबीलाल शेख यांनी घाबरून सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. जखमी झालेल्या शहनवाज नबीलाल शेखला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आईने दाखल केले आणि सायंकाळी घरून डबा आणायला गेल्यानंतर वरील आरोपी सरफराज शेख आणि त्याच्या साथीदारांनी शहनवाज नबीलाल शेखच्या आईला घरात घुसून तक्रार मागे घे म्हणून धमकी दिली असे फिर्यादीच्या आईने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. मोहसिन नदाफ व त्याचे साथीदार गुंड प्रवृत्तीचे असून ते परत आमच्यावर हल्ला करू शकतात, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी आमचे रक्षण करावे अशी विनंती शहनवाज नबीलाल शेख याच्या आईने केली आहे.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख. मी राहणार शास्त्रीनगर, सोलापूर. दहा तारखेला रात्री <clears throat> ज्यावेळेस मी रोजा इफ्तार क करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो, त्यावेळेस ते मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतरनं मी पो पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं <clears throat> पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते. त्यानंतरनं मी पोलीस उपचार उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. काल रात्री आहे ना, मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले. मग काल रात्री सलीम नदाफ, त्याच्या घरचे लोक, सरफराज नदाफ वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले. माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती. त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <clears throat> मला जीवे मारायची धमकी दिली. दि मला साहेब, आता माझ्या घरामध्ये मी एकटा असून माझी आई आणि मी दोघं आम्ही करून खायला लागलो. त्यानंतर मला जीवे मारायची धमकी देता येतं. जीवे मारायची धमकी देऊन याच्या पुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची दक्षता मला <clears throat> टाळता येत नाही. कारण की साहेब, त्या लोक ज्या परिसरामध्ये राहते ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं या ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्यापुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही. ही गोष्ट टाळता येत नाही. याच्यापुढं माझ्या जीवाला खूप धोका आहे. आयुक्त साहेब, फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष.
मेरा नाम लालबी नबीलाल शेख है. मेरे बच्चे के साथ में झगड़ा हुआ मोहसिन डी के उनका. मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में साढ़े छः बजे. उसके साथ में झगड़े करो को मारा मारी करो को चार जने उसके पीछे लगे. चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में. वह घर पास भागते आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे. उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया. पुलिस चौकी जा कंप्लेंट दिया. कंप्लेंट दिया को फिर सिविल में जाको टाके भी के डाले उसे. टाके डाले, उसका इलाज कर को घर को लाई. फिर कल ईद थी, ईद में था. फिर कल शाम में गए तो रात में आए, मेरे बच्चों को लाओ सिविल में एडमिट करी. मैं एडमिट कर को घर को गए बाद मुझे आगो धमकी दे रहे हो.
कोण धमकी दे?
मेरे बच्चों को चक्कर आ रही थी बहुत.
कोण धमकी दे?
वो सरफराज नदाफ, चार पांच छोकरन आए थे उसके साथ में. आप मुझे बोल रहे कि तुम केस पीछे लेते कि नहीं लेते? तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंजाम होगा तुम्हारा. इसके बाद में से देखो फिर मैं अभी समझा रहा तुम ना हमारा छोकरा बाहर है, अभी केस तुम पीछे लो बोल रहे हो ना मुझे. और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार.